पोलीस म्हणजे केवळ कायदा नाही, तर विश्वासाचा आधार असतो आणि MaswadPolice ठाण्यात हा विश्वास जपण्याचं काम करत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे. कर्तव्य दक्षता, शिस्त, संवेदनशीलता आणि निर्भय निर्णय क्षमता यांचा दुर्मिळ संगम म्हणजे API अक्षय सोनवणे. प्रशासनातील गाढा अभ्यास, कायद्याची अचूक जाण आणि समाज माध्यमांचा सकारात्मक वापर करून गुंडगिरीकडे वळू पाहणाऱ्या युवकांना योग्य दिशा देणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक नागरिकांशी सुसंवाद साधणे, पीडितांना धीर देणे आणि विशेषतः निर्भया माध्यमातून सर्वसामान्य मुलींना मायेचा आधार देणं हे त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य आहे. फक्त जनता नव्हे, तर ज्या ज्या पोलीस ठाण्यात ते कार्यरत राहिले त्या त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना कुटुंबाचा भाग मानत त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे ते अधिकारी आहेत. दहिवडीतील कार्यकाळात तब्बल 62 पुरस्कारांनी सन्मानित होणं ही त्यांच्या कार्यकुशलतेची पावती आहे. लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत निवडणुका असोत किंवा गोंदवले शिंगणापूर सारख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध यात्रा, एकही अनुचित प्रकार न घडता सर्व कार्यक्रम शांततेत पार पडले. यामागे त्यांचं काटेकोर नियोजन आणि पोलिसी सुसूत्रता कारणीभूत ठरली. म्हसवड यात्रेत व्यापाऱ्यांना धमकावून खंडणी वसूल करणाऱ्या टोळीवर सोशल मीडियावरील पोस्टच्या आधारे कारवाई करत त्या टोळीची दहशत मोडून काढत सर्वसामान्य नागरिकांना निर्भयतेचा श्वास देणारे अधिकारी म्हणजे अक्षय सोनवणे. आजही पायाच्या गंभीर त्रासाकडे दुर्लक्ष करून ते जनतेसाठी रस्त्यावर आहेत. आपली नियुक्ती का झाली आहे याचं भान ठेवून खात्याशी प्रामाणिक राहणं हेच त्यांचं ब्रीद. दहिवडीहून म्हसवडला बदली होताना त्यांच्या निरोपाला उसळलेली गर्दी ही त्यांच्या कामाची नाही, तर जनतेच्या प्रेमाची साक्ष आहे. पण काही दिवसांपूर्वी राजकीय हेतूनं प्रेरित होऊन सामाजिकतेचा बुरखा पांघरत कुणाच्या तरी आधारानं कुबड्या घेऊन अक्षय सोनवणे यांच्यावर चिखलफेक झाली. पण चिखलफेकीनं अक्षय सोनवणे यांचं काम एवढ्यावर थांबणार नाही हे मात्र त्यांची देहबोली सांगून जातीये एवढी नक्की. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.